बरं, पोरगी आयुष्यात आल्यावर मित्र बदलतो का हो?
ते पोरग पक्क व्हायला जातं.
त्यांनी काय बघितलं तिच्यात, त्याला त्याचं त्यालाच माहिती.
बदलला पुरी पायी बदलला भाऊ.
काय आता त्यांना काय हवा शिरती अंगात का काय काय माहिती.
काय?
मला असं वाटतं की त्यांनी ना म्हणजे असं मरून जावं डायरेक्ट, नाही का, परत पोरांमध्ये यावंच नाही डायरेक्ट.
बरं, असं काय, अशी कोणती गोष्ट आहे भाऊ जी पोरींकडे येते तुमच्याकडे नाही भाऊ? नाही.
सुधरा, अजून टाइम नाही गेला.
ऋषा, विषय व्हायरलचे एपिसोड शूट करायचा आहे, मला सूचना झालं, विषय दे एखादा, चल लवकर. अरे बाहेर येते मोबाईल मधून, मला विषय दे, विषय व्हायरल एपिसोड शूट करायचा आहे मला.
हा बोल ना बच्चा.
आयला, एक पोरगी आली आणि पोरगच बदललंय. हा विषय पण भारी आहे, मुलाच्या आयुष्यात मुलगी आल्यावर तो बदलतो का? चला. बरं, पोरगी आयुष्यात आल्यावर मित्र बदलतो का हो?
100% बदलतो.
तुला काय वाटतं दादा?
बदलतो ना. हा, बदलतात.
100%.
100% बदलतो.
तुला काय वाटतं दादा?
100% बदलतो.
बदलतो, 100% बदलतो.
तुला काय वाटतं दादा?
थोडे बदलतात.
काय बदल होतो बरं असा?
म्हणजे मित्रांमध्ये राहणं कमी करतात ते. फोन आला की तिच्या बाजूला जाणार मित्रांपासून.
बदल म्हणजे काही पोरं खच्ची होते, काही पोरं ट्रू करते, काही पोरं वन साईड करते, असा बदल होतो. काही जण मित्रांपासून लांब जातात, काही जण फक्त पोरींसोबतच हिंडत.
पहिल्यांदा तर चांगलाच होता, पण पोरगी आल्याच नंतर तिने काही सांगून बदलिलं का काय केलं काय त्याचं त्यालाच माहिती आता.
काय जादू टोना,
काय जादू टोना केला त्यांनी. हा.
पोरगी आल्यानंतर आयुष्यात मित्राला आपल्याचे मित्र नको नको होत.
ते पोरग पक्क व्हायला जातं. कधी तो आमच्याकडे शाळेत बघत नाही, असं तसं आम्हाला इग्नोर करतो. पोरी पाहिजे तो पोरी सोबत हिंडतो, आम्हाला डायरेक्ट म्हणजे तो इग्नोर करून टाकतो.
इतका चेंज होतो ना त्याच्यात, आपले फोन नाही उचलणार, आपल्याला दिसला ना कुठं असा फोनवर त्याचा फोन चालू असला ते XYZ व्यक्ती सांग, आपल्याकडे बघणार पण नाही तो. इतका डेंजर त्याचा स्वभाव बदलून जातो ना. आपण फोन करा त्याला, इकडे ये, असं कर, मित्रात बस, मित्रात पण येणार नाही. तर ती म्हणन तसंच करणार, ती म्हणन तसंच वागणार. मित्रात नको जाऊ म्हणलं का मित्रात पण नाही येणार. हे सगळं चेंज होऊन जातं त्याचं पूर्ण.
आमच्यासारख्याला तो डायरेक्ट म्हणतो, तुम्हाला यायचं असलं तर या, नाही तर येऊ नका. आम्हाला इग्नोर करतो.
इग्नोर करतो.
कधी कधी पोरांचे फोन उचलत नाही, रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत बाहेर बसणं, फोनवर बोलणं. आपण एखाद्याला फोन केला का लगेच बोलणार आलो 5 मिनिटात, 5 मिनिटं सांगून अर्ध्या तासाने येणं. परत आपण फोन लावल्यावर व्यस्त, कुठं होता, पेट्रोल टाकत होतो, ट्रॉफिकमध्ये होतो, असे काही कारणं देऊन पोरीसोबत जिकडं तिकडं जातात. असे भरपूर पोर आहेत.
ओळख देत नाहीत आपल्याला, काय नाही. त्यांचं एक काय आता त्यांना काय हवा शिरती अंगात का काय काय माहिती.
काय काय काय
एकट्यात फिरणार, फोन लावल्यावर म्हणणार भाऊ नाही येऊ शकत नाही का, काहीतरी शिकार वाता करणार या इकडच्या तिकडच्या स्कीम आता चालूच राहणार. आणि कधी काम असलं तरच येणार आपल्याकडं.
परत अजून जरा असं थोडे अंगातले चाळे बदलते त्याच्या.
चाळे बदलते का अंगातले?
पण साहजिक आहे, आलेच पाहिजे, नाहीच आले पाहिजे. संसार आपल्यासोबत नाही करायचा, ते पोरीसोबत करायचा आहे.
असं आहे का तुमच्याकडे एखादा नाही का भाऊ, खच्ची?
भरपूर नमुने आहेत, लय खच्ची झालेले नमुने आहेत. असे नमुने आहेत का पार ते रोज रात्री प्यायला बसतात पोरींपायी, असे खच्ची पोरं आहेत.
विषयच
दारू, गांजा, ज्या ज्या गोष्टी पोरांना नाही करायला पाहिजे ते सगळं करते पोरं.
म्हणजे तिच्यासोबतच बोलणार, आमच्यासोबत काहीच नाही बोलणार. म्हणजे एकदम ते त्याच्यासाठीच ते एकदम, मग घरच्यांना पण ते सोडू शकते असं तिच्यासाठी. पण ती पोरगी फक्त पैशां पुढं असते.
पैसा.
रडतो, हात काय कापून घेणार, पाय काय कापून घेणार. त्याच्यात मी एक पण होतो, पण मी सुधारला आता लग्न आले.
बरं, त्यांचे प्रकार कसे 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 असतात बरं खच्ची मित्रांचे नाही का? काय काय करतात बरं खच्ची चालू?
काय काय असतात, रडत बसतात, इवळतात, काय काय असतात. हा, काय काय कबीर सिंग, काय काय तेरे नाम, येडे होतात.
बरे ना.
आणि ती पोरगी अशी, ती पोरगी 17 जणांसोबत बोलणार.
नवीनच ऐकतोय.
त्यांच्या घरच्यांनी घराच्या बाहेरच नाही पाठवलं पाहिजे.
घरातच बांधून.
घरातच बांधून मोबाईल बिबाईल सारे फेकून द्यायला पाहिजे.
ते असेच कुठंतरी दिसणार आपल्याला, असे कोपऱ्यात बसलेले, कुठंतरी झाडाखाली बसलेले, व्यसन काही ना काही त्यांना चालू राहणार.
गाडी घेऊन जाणार, येणार नाही, तिकडंच बसणार, फिरणार फिरणार, मग येणार, आलो 5 मिनिटात, आलो 2 मिनिटात, ते तरी तिच्यापाशीच असणार.
म्हणजे त्यांची 5-10 मिनिटं तर काय होतच नाही बाबा.
5-10 मिनिटं लवकर होणारच नाही. आले तर 1 तासाने 2 तासाने मग येणार, मग सॉरी सॉरी बोलणार, असं नाही तसं नाही. मग आपण त्याला 2 शिव्या देणार, मग त्याला राग येणार, तो आपल्यावर रुसणार बायानोनी.
मोबाईल मध्ये एकदा पिन खोसली का चार्जरची, कवरच चालत, जवळ चार्जर फुटत नाही तवर तिथं.
म्हणजे चार्जर फुटन पण भाईची चॅटिंग नाही सुटणार नाही का?
सुटणारच नाही.
पोरी बाई रोज दारू पितो.
दररोज संध्याकाळी 7 वाजले की
7 वाजले की 7ला 12 वाजतात त्याचे.
क्वार्टर पाहिजेच भाऊ.
नाही नाही, half size.
Direct half size विशेष खाल्लास म्हणजे डायरेक्ट.
तसल्या मित्रांमध्ये एक नावाचा प्रकार असतो, ते खूप डेंजर असतात हा.
माझ्यासारखं आहे.
ते त्यांनी कधी आम्हाला 1 रुपयाचा खर्च केलेला नसतो, पण पोरगी दिसली का ते 500 500 600 600 वाले चिल्क नेतात ते कॅडबरे, आणि मित्रांना 1 रुपयाची चॉकलेट चारत नाही, इतकी हरामखोर असतात.
खरं खरं पोरीसाठी काही नसतं करायचं, स्टेटसवर दाखवायचं असतं 4 लोकांना, मला ती सोडून गेली का भेटली. तिला काही नाही, तिला म्हणते तू टाइम नाही माझ्या आता बोलायला मला तुझ्यासोबत, तुझ्यासोबत बोलणार नाही, पण इकडे स्टेटस टाकून पहिलं सगळ्यांना दाखवतील.
फुल गाणी बिणी शोधून
हा.
आणि अजून एक प्रकार असतो त्याच्यामध्ये, ते बैल असतात मुलींचा. मुलगी जे म्हणणार ते, मुलगी म्हणली या मित्राला सोडून द्यायचं, सोबत नको राहू, गेला काढण्यात किती का जवळचा असा काय घेणं नाही. मग नंतर तिच्याच भावाने मारलं का मग नंतर आमच्याकडेच येणार.
मग त्यामुळं चिडचिड होते आणि मग मैत्रीमध्ये असे वाद होते.
तर आम्ही चांगले मित्र होतो पहिले, पण तो पोरीन पायथाच झाला, त्यामुळे तो परत वाया गेला, आमच्यात राहत नाही तो आता. भांडणं केले आमच्यासोबत पोरींपायी, पण ती पोरगी त्याला सोडून गेलेली, आता परत तो आमच्या त्याला लागलेला आहे. त्यामुळे आम्ही त्याला आता जवळ धरतो, कारण की त्याला सोडून गेलेली, त्याला त्रास होतोय, तो स्टोरी विरी लावतो इंस्टाला, त्यामुळं त्या पोरींपायी त्याने आम्हाला लॉक पण केलं होतं काही दिवसापूर्वी, पण तो परत आता आमच्यात पोरांना मिळायला लागलेला आहे.
म्हणजे शेवट दोस्ती इम्पॉर्टंट आहे ना.
हा.
कबीर सिंग नाही, देवदास नाही, पण असे काही पोर आहेत आमच्याकडं का ते प्रेमापायी एवढे खच्ची झाले, त्यांनी आई बाप मित्र मित्र सगळे विसरले.
कर्कटक घेतो, त्या मुलीच्या हातावर नाव काढणार.
अब मेरे लहू का एक एक कतरा बस एक ही नाम पुकारेगा.
कानपाडा मी पाहिलं टाइमपास पिक्चर.
पुढे तिचे पहिल्या अक्षराची कॉपी काढतो, वहीवर माग असं बदाम काढतो, त्याच्यात तिचं नाव लिहितो, असं तसं काही चाळी करतो.
आणि नंतर मग ती सोडून गेली ना, मग ए राव कुठे राव येईन राव असं तसं रडणार आपल्याला वाटतं राव तिने असंच केलं, तिने तसंच केलं नाही का, म्हणजे ते असं नव्हतं करायला पाहिजे, मला धोका दिला असं.
आता आमचाच एक मित्र आहे, असं इथं पलीकडे राहतो, <laughs> नाव नाही घेत त्याचं, पर इथून पुण्याला घालतो तिकडे भेटायला तिला.
120 किलोमीटर.
120 किलोमीटर जातो, ती भेटणार नाही, मग येणार, मग इकडे येऊन दारू पिणार, मग फोन लावणार, हे झालं ते झालं, मग त्याचेच बोल बच्चे नाही ऐकायचे आम्ही, मग त्याच्या कोणाला तरी फोन लावणार, असं तसं बोलायचं पेलायचं, शिव्या देणार तिला, हे ते. आता ब्रेकअप झालं त्याचं, लय दिवस झाले, आता नीट झालं ते एकदम ओके.
एक पोरगा तर असा आहे आमच्यात, त्याचं नाव नाही घेत मी इथं, पण तो राहिला शिवाजीनगरला आहे ड्रीम सिटीत. तो तिथून एका मुलीसाठी रोज पाईपलाईनला चक्कर मारायला येतो स्पेशल, रोज 100चं पेट्रोल जाऊ ना.
आता माझा एक मित्र होता, त्यांनी तर फार टक्कलच केलं, त्याची एक सोडून गेली त्याला, त्यांनी टक्कलच केलं डायरेक्ट. गर्लफ्रेंडचा फोन आला त्याला, तर तो मला म्हणला घरून फोन आलाय मला आहे ना गॅसची टाकी आणायला जायचंय, आणि मला थोड्या वेळाने तेव्हा तिकडे भिस्तबाग चौकात भेटला. तर मी त्याला इतक्या शिव्या दिल्या ना, म्हणजे असं हे की बोललो ना त्याला, लय बोललो मी त्याला, असं कमून केलं. तर ते म्हणला राव काय करू, तिला भेटायला जायचं होतं. म्हणलं खरं तर सांगून जायचं ना, इतका डेंजर स्कॅम केला ना त्यांनी माझ्यासोबत.
येतो का आता भेटायला? खच्ची असले मित्र भेटायला येतात का पहिलं?
येतात ना, संध्याकाळी येतात. पुरीने थर्ड बिल दिला का पुरीच्या घरच्यांचं समजा, आता पुरींचा कसा टायमिंग असतोय फोनवर बोलण्याचा, घरी आई वडील नसले का फोनवर बोलणार, चॅटिंग बिटिंग करणार. आई वडील आले का त्यांच्यापासून मोबाईल साईडला गेला का मग त्याला कोणी नसतं बोलायला, मग त्याला आपल्यासारख्याची आठवण येते, कुठं आहे काय आहे, मग येतात बरोबर टायमिंगला. मग त्यावेळेस आपण पण बोलायचं ना त्यांना, कारण आपल्यापेक्षा त्यांना पुरी इम्पॉर्टंट असते त्यापेक्षा.
पुरी महत्वाचं. पण आता वेळ आली की आपल्याकडे येतोय नाही का?
हा, ते खच्चीकरण जास्त झालेलं.
मित्र म्हणजे असं जवळच वाटतं एकदम, की जीव का प्राण आहे त्याचा. जेव्हा त्याचं सगळं संपलेलं असतं मग त्याला मित्राची आठवण येते की देव आपल्यापाशी येईन, मग आपल्याला गोड गोड बोलणार, आपल्या संग फिरणार. पण काय आहे, त्याला परत दुसरी भेटली की ते परत तिकडेच जाणार आहे.
परत जाणार नाही का?
कटला ना, संपला मग बरोबर, मग जवळच येतं, मग पहिलं म्हणते चला भाई,
मग बरोबर जवळ
तो बाई आहे माझा.
भाऊ आहे माझा, तूच भाऊ आहेस माझा, दुसरं कोण नाहीये.
मग आमचा खर्च पण तेच उचलते.
त्या मित्रांना आहे ना वल्ल्या फोकानी मारलं पाहिजे, इतकं मारलं पाहिजे ना, पर धोरी उस्तर मारलं पाहिजे.
मारलं पाहिजे नाही का?
हा, 100%.
बरं, असं काय, अशी कोणती गोष्ट आहे भाऊ जी पोरींकडे येते, तुमच्याकडे नाही भाऊ, नाही का? <laughs> जो पोरींकडे जातो नाही का?
त्यांनी काय बघितलं तिच्यात, त्याला त्याचं त्यालाच माहित.
भावा अरे काय म्हणतोय ह्यो? काय बघितलंय तिच्यात तो, नाही का?
काय ते आता <laughs> ते सांगायची गोष्ट नाही, पण ते काय असेल ते समजून घेतात लोक बरोबर. ते
अशी कोणती गोष्ट आहे भाई त्या पोरीकडे आहे, तुझ्याकडे नाही आहे, नाही का?
काय माहित आता ते मुलं मित्रांनाच माहिती.
त्यालाच माहिती होती, तुझ्याकडे नाही ते त्याच्याकडे आहे, मुलीकडे आहे ते तुझ्याकडे नाही. अशा खच्ची झालेल्या मित्रांना, दिलजले झालेल्या मित्रांना काय सल्ला देताल बरं?
त्यांना सल्ला तर काही एवढंच एक देणार आहे का तुम्ही पोरांमध्ये पण कधी मध्ये येत जा, तुम्ही तिला पण टाइम द्या, आम्हाला पण टाइम द्या, ना की तुम्ही आमच्या संग घेतल्यावर आम्ही थोडी तुम्हाला पोरं फायदा करून देणार आहे.
मुद्द्याचं बोलायला आहे.
तिच्या संग पण हिंडा तुम्ही, आमच्या सोबत पण हिंडा, पण कसं जरा प्रत्येक गोष्टीला जिथल्या तिथं वेळ द्या.
सुधरा, अजून टाइम नाही गेला.
काय नाही, आता थोडंफार सुधरून राहिलं तर चांगलं राहील, कारण पुढं सगळं पोरीवरच अवलंबून नाही. स्वतः जिथं मित्र कामाला येते तिथं मुलगी कामाला येऊच शकत नाही.
मला असं वाटतं की त्यांनी ना म्हणजे असं मरून जावं डायरेक्ट नाही का, परत पोरांमध्ये यावंच नाही डायरेक्ट, असं माझं म्हणणं आहे या पोरांसाठी.
वाईट वेळेमध्ये काही काही वेळ अशी येते की जिथं बाई माणूस साथ देऊ नाही शकत तिथं मित्र उभा राहतो कधी पण. त्यामुळं मित्रांची पण साथ सोडू नको, तिची पण सोडू नको.
बदलला पुरी बाई बदलला भाऊ.
असं नको करू रे बाबा, तुझ्या पाया पडतो, आई बापावर प्रेम कर. पोरगी नाही येणार, आई बापाच येणार आहे शेवटी. काही झालं तरी मित्र आणि आई बापाच येते शेवटी. पेट्रोल संपल्यावर थोडी पोरगी घेऊन येणार आहे.
मित्र येतात, मग दोन शिवाय देते पण घेऊन येते.
मित्रच येतात. मित्रच येतात 100%.
ती सगळीकडे तुझ्यासोबत राहणार सगळ्या सुखादुःखात, पण आम्ही पण येणार ना तुझ्यासाठी. ती येणार, पण ती सगळ्या गोष्टीला परिपूर्ण आहे का? तुला मारायला चार जण ती मारणार आहे का?
मुद्द्याचं बोललेलं आहे बाई.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
ती मधी पडन, तिला पण धुतीन तुला पण धुतीन, त्याच्यापेक्षा आमचे रोज अशी पडणार आहे तशी पडणार मग आम्हाला विसरू नको.
पडणार आहे ना. त्यामुळे टेन्शन मित्र पाहिजे ना.
पोरीन पायी मित्रांना सोडू नका. तुम्हाला धारायची पोरगी, पोरगी पण चांगली धारा, पण मित्रांना त्यासाठी सोडू नका, एवढं सांगणं आहे. आणि पोरीन पाय काय हातबीत कापून घेऊ नका.
मित्र मित्र असते, कुठं हात कापणार, कुठं काय करणार, स्वतःच्या जीवाचे हाल करून घेतो. पोरगी आज येऊ द्या नाही, मित्र एकदाच असतो.
त्यांना एकच सांगणं की भाऊ ती पोरगी ती बदलणारच. हा, मग तुम्ही कशाला व्यसन देणं होता, ती नाही तर दुसरी.
पोरीच्या आणि चोरीच्या कधी नादी नाही लागायचं.
काय बोललाय भाऊ, पोरीच्या आणि चोरीच्या कधीच नादाला नाही लागायचं नाही.
मित्रासंग शेवटपर्यंत राहा, मित्र तुम्हाला साथ देणार. ती असू नसू तुम्हाला ते मित्र साथ शेवटपर्यंत देणार.
अय बाळा, दारू बिरू पिऊ नको त्या पोरीच्या बाई, पूर्ण कच्ची झालेलं आहे तू असं मला वाटतंय. तुझा कबीर सिंग व्हायच्या आधी तुझे मित्र इथे जिवंत आहेत, कृपया करून कबीर सिंग होऊ नको.
बरं, मग त्या गर्लफ्रेंडला काय सांगशील बरं मित्राच्या, नाही का?
तिला एकच सांगन की तू त्याला पदरात बांधून ठेव, पण कधीतरी सोडत जा. हा, नाही तर फास बसन त्याला.
बर बर बोला, फास बसन नाही तर सोडत जा बाई कधीतरी, नाही का?
फक्त एकच सांगतो, तो त्याच्यासाठी लय खच्ची आहे. एवढा खच्ची आहे का तो नगरवरनं 400 किलोमीटर तिकडे येतोय, तर त्याला त्याची साथ सोडू नको फक्त.
भाऊ भावाचं बोललेलं आहे ना परफेक्ट.
हा, एवढंच, बाकी काही नाही.
आमच्यात पण थोडंफार आलं पाहिजे होतं, थोडा वेळ का होईना तू पण ठेव, पण आम्हाला पण दे.
त्यांना एवढं सांगणं की त्यांनी फक्त पोरांना टॉर्चर नका करीत जाऊ, कारण की ते मित्रांसोबत राहत एवढं तर चांगलं आहे.
तुझ्या घाल इकडे येऊ, त्याला काय हे करू नको, काहीच करू नको, त्या पाया पडतो भाऊ, त्याचं वाटो बरबाद करशील नाही ते फाशी बिशी घ्यायचं तुझ्यामुळं. प्लीज तिच्या नादाला लागू नको रे भाऊ.
त्याच्या गर्लफ्रेंडला एकच सांगणं की तू जे दुसरा धरलाय ना ते पण तुला सोडूनच जाणार आहे.
बरं, मित्र महत्वाचा का गर्लफ्रेंड महत्वाची? बरं.
मित्र.
माझ्या मताने तर मित्र महत्वाचा आहे. पोरी तर काही येत जात राहते ना आयुष्यात मरणाच्या.
पोरगी महत्वाची नाही रे बाबा, जे हरी विठ्ठला.
म्हणजे मित्र महत्वाचा आहे. अर्धे वाटवलाय भावाला, मित्रच महत्वाचा.
मग
कारण की आपण शेवट त्याला साथ देणारच, तो आपल्याला मदतीला आला, आपण त्याच्या मदतीला जाणारच.
शेवट दोस्ती कन्फर्म.
हा.
अंबुजा सिमेंटची दोस्ती असते, लक्षात ठेवा.
हा, बरोबर आहे. अंबुजा सिमेंट दोस्ती असते.
लवकर तुटत नाही, नाही का दोस्ती.
हा.
दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी. बघितलं ना मंडळी, मित्र सगळं काय असतात. एक पोरगी आले ना आपला मित्र जातोय सोडून, पण दोस्ती त्याला सोडत नाही कधीच. मित्र त्याला समजावतात, सांगतात. हेच पाहिलं आपण आजच्या एपिसोड मध्ये. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय व्हायरल घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, हा विषय तुमच्या त्या दिलजले मित्राला शेअर करायला विसरू नका. चला.